चोपडा तालुक्यातील मेलाने गावात वनपट्ट्यातील शेतीमध्ये मक्याची शेती करत असताना त्यात आंतरपीक म्हणून गांजा लागवड केल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. स्थानिक गुन्हे शाखा जळगाव आणि चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी संयुक्तरित्या या गावी जाऊन शेतात पाहणी केल्यावर मक्याच्या पिकामध्ये गांजा लागवड केलेली आढळून आली आहे. दीड एकर क्षेत्रामधील गांजा उपटून एकूण नऊशे ऐंशी किलो असा चव्वेचाळीस लाख दहा हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्यासोबत शेती करणाऱ्या आरोपीला अटक करण्यात आली आहे. पुढील तपास चालू आहे अशी माहिती पोलीस उपविभागीय अधिकाऱ्यांनी दिली. तसेच गांजेची शेती करणाऱ्याबद्दल जर कोणी माहिती दिली तर त्या ठिकाणी नक्की कारवाई करण्यात येईल अशी सूचना देखील पोलीस उपविभागीय अधिकारी कुणाल सोनवणे यांनी दिली. चोपडा तालुक्यात ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत सहा महिन्यातील गांजा शेती उद्ध्वस्त करण्याची ही दुसरी कारवाई आहे. पुढील तपास ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर हे करत आहेत. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
काल चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मेलाने गावाजवळ दक्षिण भोरमरी वनक्षेत्राच्या एरियामध्ये एका शेतामध्ये मक्याच्या शेतीआड गा लपून छपून गांजा लागवड केल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली. त्याच्यावरून एल सी बी पथकाच्या माहितीवरून एल सी बीचे पथक तसेच चोपडा ग्रामीण स्थानिक पोलीस यांनी तिथे कारवाई केली आणि त्या कारवाईमध्ये एकूण जवळपास दीड एकर क्षेत्रामध्ये गांजा लागवड आढळून आली. तर सदरचा गांजा आपण जप्त केलेला आहे आणि एकूण नऊशे पंच्याहत्तर किलोग्राम त्याचे वजन आहे आणि सुमारे चव्वेचाळीस लाखाची त्याची बाजारात किंमत आहे. तर यामध्ये आपण एक आरोपी सध्या अटक केलेला आहे आणि पुढील तपास याच्यामध्ये चालू आहे.
अजून काही असे शेती तपास लागू शकतो का साहेब? कारवाई होऊ शकते का?
हो, निश्चितच अशा कुठे प्रकारे अशा अनधिकृतपणे गांजाची लागवड आढळून आल्यास नक्कीच पोलिसांना माहिती द्या. पोलीस शंभर टक्के कारवाई करते. तर यापुढे गोपनीय माहिती मिळाल्यास त्याप्रमाणे कारवाई करण्यात येईल.
Loknayak news.